बरोबर नियमाचं जे निवडणूक आयोगाने जो नियम दिला त्या नियमाचं तंतोतंत पालन केलं, त्या संदर्भात काय सांगणार? इतर उमेदवार काही नियमाचा भंग करतात, काल देखील काही ठिकाणी पैसे पकडले गेले, या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
इथं कसं आहे, आम्ही नियमाचे पूर्णपणे पालन करूनच आम्ही कामकाज करत होतो. अपोजिटवाले जे कोण आहे ते नियमाचे उल्लंघन करूनच करत आहे. त्यांनी जे कार्यालय पण उघडे केलेले आहे, त्यांची पण त्यांनी जिथं म्हाडाने नोटीस दिली तिथे कार्यालय बनवलं आणि आपली पैशाची ताकद दाखवून पैसे वाटण्याची पूर्ण ते ताकद लावलेली आहे आणि पैसे घेऊन लोकांना कसे खरेदी करून करता येईल आणि कसे मतं विकत घेता येईल याची ते पूर्ण तयारीमध्ये.
आज आपण प्रभाग क्रमांक 219 बाणगंगा विभागामध्ये आलेलो आहे. आज शेवटचा दिवस होता आणि आता जस्ट प्रचार रॅली ही संपलेली आहे. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार संजय शिर्के आहेत. आपण आम्हाला हे सांगा, आपण बरोबर नियमाचं जे निवडणूक आयोगाने जो नियम दिला त्या नियमाचं तंतोतंत पालन केलं, त्या संदर्भात काय सांगणार? इतर उमेदवार काही नियमाचा भंग करतात, काल देखील काही ठिकाणी पैसे पकडले गेले, या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
इथं कसं आहे, आम्ही नियमाचे पूर्णपणे पालन करूनच आम्ही कामकाज करत होतो. अपोजिटवाले जे कोण आहे ते नियमाचे उल्लंघन करूनच करत आहे. त्यांनी जे कार्यालय पण उघडे केलेले आहे, त्यांची पण त्यांनी जिथं म्हाडाने नोटीस दिली तिथे कार्यालय बनवलं आणि आपली पैशाची ताकद दाखवून पैसे वाटण्याची पूर्ण ते ताकद लावलेली आहे आणि पैसे घेऊन लोकांना कसे खरेदी करून करता येईल आणि कसे मतं विकत घेता येईल याची ते पूर्ण तयारीमध्ये.
आता आपल्या बोला.
आणि त्यांनी आता मलबारीमध्ये कमी कमी लोकांना पैसे वाटण्यासाठी काही कार्यकर्ते लोक केले आणि हे दिवस रात्र पैसे वाटपचं काम करणार आहेत.
हे आपण ज्या ठिकाणी उभा त्या शेजारी शौचालय दिसतंय. पूर्वी देखील लॉकडाऊन मध्ये या परिसरामध्ये समुद्रकिनारी मोठमोठे शौचालय बांधले गेले, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
इथे कुठल्याही प्रकारचे फक्त सुलभ शौचालय बांधले गेले, ग्राउंड +1 बांधले गेले, कमी कमी 6 ते 7 33 कोटी रुपयाचे बनवले, पण अजून कुठल्याही प्रकारचे ते उद्घाटन झाले नाही. लोकांना फक्त एक स्ट्रक्चर उभा करून दिला आहे. कुठल्याही प्रकारची त्यांची जी सुविधा आहे ती त्यांना पुरवली जात नाही. तारीखवरती तारीख केली जाते पण कुठल्याही उद्घाटन बोलवत नाही. त्यांची गटराची लाईनसुद्धा टाकली जात नाही आहे. आणि इथे एखाद्या वेळेला सांगतात दर्यामध्ये आम्ही लाईन टाकू, दर्यामध्ये सोडू. इथे नरेंद्र मोदींनी सांगितलं स्वतः की हे लाईन आपण गटरामध्ये टाकू नये, याची लाईन कसं ते करू नये. आणि ह्या पद्धतीने कुठल्याही त्या लोकांनी लाईन न टाकतामुळे हे गटराचे सुलभ शौचालयाचे उद्घाटन झाले. तसंच बाणगंगाला इथे महिलांकरिता कुठलेही सुलभ शौचालय नाही. पर्यटक स्थळ असल्याकारणाने इथे महिलांचे अतोनात हाल होत असतात.
आम्हाला आमच्या प्रेक्षकांना आणि इकडच्या रहिवाशांना आपण एक हे सांगा की आपण जर नगरसेवक निवडून आला तर इकडच्या रहिवाशांसाठी आपण काय काम करणार आणि आपली शेवटची निशाणी काय ते जनतेला काय सांगणार?
इथे जे पहिले रहिवासी आहेत त्यांना तर मी पहिले इथेच घरं देणार, त्यांना लाईट, पाणी, बाथरूम याची पहिल्यांदा सुविधा देणार. तसेच इथे तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे त्यांना क्रीडासाठी ज्या काही सुविधा पाहिजेत, मग ते क्रिकेट असो, व्हॉलीबॉल असो, कबड्डी असो, खो खो असो. कबड्डीसारखा हा इथे शाखेमध्ये कार्यक्रम होत होता, तो कालांतराने बंद झाला आहे, तो पण मी सुरू करण्याचा प्रयत्न करेन. हे हॉस्पिटल आपल्याला बघतात, तिथं चांगल्या दर्जाचे मी हॉस्पिटल बनवण्याचा प्रयत्न करेन. जे काही मनपाची दत्तक वस्ती चालणार, जो काही कारभार चाललाय तो मनपाचा कारभार सुरक्षितपणे चांगल्या पद्धतीने इथे करण्याची मी प्रयत्न करेन.
महानगरपालिके मार्फत जितक्या पण सेवा या जनतेसाठी उपलब्ध होतात त्या सर्व उपलब्ध सेवा नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर संजय शिर्के इकडचे जे स्थानिक समाजामध्ये वावरणारे, समाज कार्य करणारे कार्यसम्राट असे यांनी निवेदन दिले, आश्वासन दिले इकडच्या जनतेला. पाहत राहा 24 divyamaharashtranews Mumbai.